भाई जगताप आहेत, आपण त्यांच्याशी आता या ठिकाणी संवाद साधणार आहोत. भाई, ज्या प्रकारे आपण पाहतोय की आता अर्थसंकल्प जो आहे तो दोन दिवसापूर्वी सादर सुद्धा झालेला आहे. अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर आज केवळ पाच दिवसांचं अधिवेशन होतं, आजचा चौथा दिवस आहे तोही संपत आलेला आहे. या संपूर्ण अर्थसंकल्पावरती एक दिवसाची चर्चा होती, कसं पाहताय?
नाही, हे हे अर्थसंकल्प हा तसा सुद्धा ऑन अकाउंट आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. परंतु त्याबरोबर या अर्थसंकल्पातनं ज्या काही अपेक्षा होत्या किंवा ज्या काही एक शेतकऱ्याच्या अपेक्षा होत्या, बाकीच्या अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा तर दूरच करा, परंतु इतकं विचित्र पद्धतीने त्यांनी ते अर्थसंकल्प हे केलेलं आहे. कुणाला हे जर विचारलं तुम्ही, शेतकऱ्याला विचारलं तुम्हाला काय मिळालं, त्याला सांगता येणार नाही. तुम्ही आम्हाला विचारलं तर काय मिळालं तर आम्हाला नाही सांगता येणार. तुम्ही जर तरुणांना विचारलं त्यांना नाही सांगता येणार, महिलांना विचारलं त्यांना सांगता येणार नाही. याचा अर्थ फक्त आणि फक्त गोल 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 तेच आकडेवारी, तेच सगळं, अशा पद्धतीचं त्यांनी ते अर्थसंकल्प सादर केलाय. मागचा अर्थसंकल्प तुम्हाला आठवत असेल तर केंद्रातला याचा अमृतकाल आणि ह्यांचा पंचामृत. आता त्या पंचामृतामधले काय काय कोणाला कोणाला मिळालं, एक अमृत, दोन अमृत, तीन अमृत, असे त्यांनी सांगितलं होतं ना. देवेंद्र फडणवीस हुशार आहेत, त्यांची हे जे आहे वोकॅब्युलरी ज्याला म्हणतो आपण, त्यांना बोलता चांगलं येतं, त्यांना मांडता चांगलं, ते सगळं मांडलं, ते सगळं सांडलं ना, मिळालं काहीच नाही. त्यामुळे आमचं तेच म्हणणं आहे की अर्थसंकल्प हा राज्याची वर्षभरासाठी दिशा ठरवणार असतो, याच्यामध्ये दिशाहीन असं अर्थसंकल्प आहे. आता काल तुम्ही बघितलं, प्रधानमंत्री मोदींच्या हाताने दोन हप्ते याचे शेतकऱ्यांचे देण्यात आले का? एक तर पहिला थकवला आणि तो आता एकत्र देण्याचा जो प्रयत्न हे करून लक्षात ठेवून, काय लक्षात ठेवून तर निवडणुका लक्षात ठेवून. पण आता खस फसवलंय कसं बघा, कांदा आणि कापूस, कापूस हा बारा हजार पर्यंत त्याचं हे गेलं होतं, त्याची निर्यात बंद करून टाकली आणि तो आला पाच सात हजारवर. म्हणजे त्या शेतकऱ्याला लुटायचं आणि त्यालाच ते दोन हजार भीक दिल्यासारखं द्यायचं, अशा प्रकारचं जे काही चाललंय. शेतकरी आता हुशार झालेला आहे, नागरिक सुद्धा राज्याचा हुशार झालेला आहे, त्यामुळे यांच्या ह्या असल्या फसवेगिरीला बळी पडणार नाही.
नक्कीच भाई, तुम्ही आता दोन मुद्दे सांगितले की सरकारी योजना आहे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, तर या त्रुटी लक्षात घेऊन आगामी निवडणुकीला काँग्रेस हा प्रचारामध्ये त्याचा भाग ठेवेल का?
शंभर टक्के. आता आम्हाला असं आहे की ह्याच्यातल्या ज्या त्रुटी आहेत किंवा ह्याच्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत ह्याच आम्ही घेऊन जाणार ना यांच्यासमोर, जनतेसमोर जाणार आम्ही ह्याच घेऊन जाणार, दुसरं काय जाणार. त्यामुळे आणि आम्ही लोकांना सांगणार की बाबा हे काय होतं, त्यांनी सांगितलं काय, मिळालं काय, आता सांगतात आहे काय आणि मग प्रश्नचिन्ह मिळणार आहे काय. साधी गोष्ट आहे. दीड वर्ष झालं ना या सरकारला, फार मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या होत्या. छत्रपतींच्या पायाला स्पर्श करून अमुक केलं, ते ते सगळेच करतात काय. ते मोदी सुद्धा ते आल्यावर छत्रपतींचं हे करतात, ते जेव्हा बंगालमध्ये जातात तेव्हा टॅगोरचं बोलतात. त्यामुळे असं आहे, दाढी बिडी वाढवून ते हे असलं सगळा त्यांचा हा सगळा चालतो, यांचाही चालतोय. प्रत्यक्षात जनतेला काय मिळालं, प्रत्यक्षात या कायदा सुव्यवस्थेचं काय झालं, प्रत्यक्षात शेतकऱ्याचं काय झालं. गेली दहा वर्ष तुम्ही एक वाक्य ऐकताय देवेंद्र फडणवीसांचं, तेव्हा पाच वर्ष आणि आता ह्यांचा दीड वर्ष. दावोसमध्ये इतकी आमची हे झाले, करार झाले, एक दाखवा चला दहा वर्षामध्ये एक प्रकल्प या महाराष्ट्रात आलेला दाखवा, एक प्रकल्प. मग नोकऱ्या कुठून वाढणार? उलट इथे असलेले प्रकल्प गुजरातला पळवायचे, त्याला मदत करायची आणि लाखो नोकऱ्या इथल्या बरबाद करायच्या. मग ते फायनान्शियल सेंटर असेल आमचं, डायमंड मार्केट असेल, सगळंच ना नेलं ना यांनी सगळं लुटून.
हो, पण एमओयू साईन्स केल्याचं ते वारंवार सांगतात.
हो, तेच म्हणतो ना मी, एमओयू जे तुम्ही दहा वर्ष लागतात का एखादा हे यायला प्रकल्प? तुम्ही तर पहिल्या, मला आठवतंय की देवेंद्र फडणवीस तावा तावाने सांगायचे सहा लाख कोटीचे आम्ही साईन केलेत एमओयू. अरे सहा सहा कोटीचं तर येऊ द्या काहीतरी इकडं, एकही उद्योग आला नाही. उलट महाराष्ट्रातले उद्योग हे इतर ठिकाणी गेलेले आहेत, विशेषतः गुजरात राज्यामध्ये पळवलेले आहेत आणि हे समर्थन करतात आहेत.
नाही, खरं तर एक मुंबईच्या रिलेटेड प्रश्न आहे. तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेससाठी मुंबईचा चेहरा राहिलेला आहे, मात्र पाणी कपातीचं संकट आहे मुंबईवर. दोन दिवसापासून आपण पाहतोय की पंधरा टक्के कपात झाली जी पाच मार्च पर्यंत आहे. मात्र आता यामध्ये भाजप आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये वाद असा रंगलाय की गेली पंचवीस वर्ष ठाकरेंचं महापालिकेवरती सत्ता होती, मग तेव्हा का नाही हा प्रॉब्लेम सॉर्ट केला?
नाही, एक प्रॉब्लेम असा राहतो की तुम्ही एकतर फेब्रुवारीच्या नंतर मुंबईसारख्या शहरामध्ये पाणी टंचाई राहते, विशेषतः मे पर्यंत ही अडचण राहते, पाऊस पडेपर्यंत ही अडचण राहते. परंतु ह्यांचं ह्यांचे प्लॅन काय आहेत? आता त्यांनी जे हे सुरू केलेलं आहे, दुसरं अभियान सुरू केलेलं आहे, डीप क्लिनिंग. आता हे डीप क्लिनिंग करणार कशाने? तर पाण्याने. पाणी प्यायला नाही त्यांना एक दिवस आड मुंबईकरांचं पाणी तुम्ही पळवून त्यांच्या तोंडाचं पाणी काढून तुम्ही हे डीप क्लिनिंग म्हणजे काय, नक्की काय तुम्ही चालवलंय? म्हणजे मी समजू शकतो बाकीच्या सगळ्या गोष्टी, परंतु आता मुंबईकर हा हवालदिल झालेला आहे, तो कामावर जाणारा माणूस आहे, त्याला दिवसभर कामावर असतो, तो स्वतःच्या रोजीरोटीसाठी भटकत असतो. अशा वेळेला ह्या पाण्याचं जर नियोजन तुम्ही केलं नाही, जे दरवेळ दरवेळेची केलं जातं, दहा टक्के कपात असेल, पंधरा टक्के कपात असेल किंवा आणखीन काय, ही वर्षानुवर्ष ही पद्धत आहे. कारण पाऊस जर समजा वेळेवर पडला नाही जर काय असं झालं तर अडचणी होऊ नयेत मुंबईसारख्या शहराचं, म्हणून ते सगळं प्लॅनिंग असतं. परंतु हे याच वेळेला अगदी ब- फेब्रुवारी मार्च मध्ये डीप क्लिनिंग म्हणजे कोणाला क्लीन करायला निघालं? पहिलं आपला कारभार डीप क्लीन करा.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते भाई जगताप. आपण पाहतोय की एकंदरीत संपूर्णपणे हा अर्थसंकल्प जो आहे तो सादर करण्यात आला. मात्र हे अर्थसंकल्पीय अधिवेशन केवळ पाच दिवसांचं होतं. या पाच दिवसांमध्ये कोणत्या कोणत्या वर्गाला न्याय मिळालाय, खरं तर असे प्रश्न जे आहेत ते विरोधकांकडून उपस्थित केले जाते. याशिवाय या अंतरिम अर्थसंकल्पावरती केवळ एक दिवसाची चर्चा होती, त्यामुळे एका दिवसाच्या चर्चेमध्ये काही प्रश्न सुटत नाही, काही प्रश्न सुटत असतील मात्र त्यांचे अंमलबजावणी त्या प्रश्नांची कुठे सुटलेल्या प्रश्नांची होत नाही. त्यामुळे या सगळ्यावरती केवळ पळापळी असेल किंवा सरकारकडून एकंदरीत ज्या प्रकारे हा बजेट सादर केला जातोय तो पूर्वीचाच बजेट आहे, म्हणजे अर्थ माजी अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सादर केलेला बजेट तोच अजित पवार यांनी केला असं देखील वारंवार सांगितले जात आहे. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com login करा. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह मी वैभव पाटील, मुंबई.